अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीची काय सेवा करायची किंवा कोणती दत्त जयंती कशी साजरी करायची त्याची माहिती आपल्या चॅनलवर आहे. नसेल बघितली तर नक्की बघा आणि सेवा मात्र नक्की करा. घरच्या घरी तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता, तर व्हिडिओ त्यासाठी नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे दत्त जयंती प्लस उद्या सत्य पौर्णिमा पण आहे. तर पौर्णिमा उद्या सत्यनारायण करायचा का, कधी करायचा त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि सेवा काय करायची त्याची पण आपण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या पौर्णिमा सकाळी पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटाला लागणार आहे. त्याच्यामुळं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता ती संपणार आहे. म्हणून उद्या सत्यनारायण आपल्याला करायचा आहे, कारण उद्याची पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली आहे. तर दिवसभर पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस आपल्याला सत्यनारायणची पूजा आणि सेवा करायची आहे. प्लस उद्या उपवास पण आहे, दत्त जयंतीचा उपवास आहे आणि पौर्णिमेचा पण उपवास आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आहे. जर कोणी सत्यनारायण करत नसेल, ज्या माता भगिनी सत्यनारायण करत नसतील तर उद्याचा सत्यनारायण त्यांनी नक्की करा, कारण मार्गशीर्ष महिन्यातला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीची ही सर्वात प्रभावी सेवा आहे, भगवान विष्णूंची ही सेवा आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते आणि त्या घरामध्ये ती स्थिर राहत असते. त्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदत असतो आणि त्या घरातली आर्थिक परिस्थिती कधीही कमकुवत होत नाही, मजबूत राहते. त्याच्यामुळं माता लक्ष्मीची त्याच्यामुळं माता लक्ष्मीची सेवा तुम्ही उद्या नक्की करा. तर आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. आता कोणाचे सत्यनारायण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणी सात करतं, कोणी अकरा करतं, कोणी एकवीस करतं. तर तुम्ही करत असाल, तुमची सेवा चालू असेल तर तुम्ही दुपारी सत्यनारायण केला किंवा सकाळी केला तरीही चालतो. आणि महिन्यामध्ये पो दर पौर्णिमेला कोणी सत्यनारायण करतं तर त्यांनी सायंकाळच्या म्हणजे प्रदोष काळामध्ये सत्यनारायणची सेवा पूजा करायची आहे. आणि काय पूजा करायची आहे, पूजा कशी करायची सत्यनारायणची मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर उद्या सत्यनारायणचा फोटो तुमच्याकडे असेल तर फोटो घ्यायचा. त्याच्यानंतर देवघरामध्ये आपल्या बाळकृष्णाची मूर्ती असतेच. त्याच्यानंतर वाटीभर शिरा करायचा, तीन सुपाऱ्या घ्यायच्या, जोड पानं ठेवायचे, नागबेलीचे दोन जोड पानं तीन ठेवायचे आणि कलश करायचा. एक कलश तयार करायचा. आपल्याला माहिती आहे की कलश तयार कसा तयार करतो. त्याच्यानंतर एक ताम्हण ठेवायचं, त्याच्यामध्ये गहू किंवा जे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि तो कलश तुम्हाला सत्यनारायणाच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही ही पूजा मांडू शकता. पाट किंवा चौरंग मांडायच्या अगोदर खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, त्याला हळदी कुंकू पंचोपचार त्याची पूजा करायची. नंतर त्याच्यावर पाट चौरंग मांडायचा, त्याच्यावर वस्त्र टाकायचं कोरं, त्याच्यावर सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा, समोर कलश ठेवायचा, त्याच्यावर बाळकृष्ण तुम्ही ठेवलेला आहे तो. नंतर त्याच्यासमोर तुम्ही तीन जोड पानं ठेवायचे नागवेलीचे आणि त्याच्यावर तीन सुपाऱ्या ठेवायच्या. एक आपल्या गणपतीची, नंतर कुलदेवीची, ती नंतर वरुण देवतेची, अशा तीन सुपाऱ्या ठेवायच्या. जो प्रसाद शिऱ्याचा केलेला आहे तो शिऱ्याचा प्रसाद ठेवायचा आणि त्या तिन्ही सुपाऱ्यांना तुम्हाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यामुळे छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्या आणि तिन्ही सुपाऱ्यांपुढे ते ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्र पण त्या सेवे पूजामध्ये तुम्ही नक्की ठेवा. त्याच्यानंतर सत्यनारायणाची जी पोथी आहे किंवा जो ग्रंथ आहे तो सुद्धा तुम्हाला त्या सेवेमध्ये ठेव पूजामध्ये ठेवायचा आहे. आणि सगळी पूजा तुम्हाला त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे, कशी करायची, गणपतीपासून सुरुवात होते पूजेला, तर ती कशी करायची, काय करायची, सगळीच त्याच्यामध्ये माहिती आहे. ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये बघून तुम्ही पूर्ण पूजा करा, नाही नसेल तर तुम किंवा तुम्हाला समजत नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा पण व्हिडिओ आहे, तिथे तुम्ही जाऊन सर्च करा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघून पूजा करू शकता. त्याच्यानंतर <clears throat> पूर्ण पूजा झाल्यावर तुम्हाला पाच अध्याय त्याच्यातले वाचायचे त्या ग्रंथामधले. त्याच्यानंतर सत्यनारायणाची आरती घ्यायची आणि जो शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे तो घरच्या सगळ्यांनी खायचा आहे, बाहेरच्या कोणाला द्यायचा नाही, फक्त घरातल्या व्यक्तीनेच तो प्रसाद खायचा आहे. असा सत्यनारायणाचा पूजा तुम्हाला करायची आहे. सत्यनारायणाची पूजा झाल्यावर तुम्हाला विष्णूंची सेवा करायची आहे. आपल्याला माहिती आहे की विष्णूंची सेवा अतिशय महत्त्वाची आहे, कारण विष्णूंची सेवा केली ती लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. तर काय करायची विष्णू सेवा, तर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. श्रीयंत्र जर नसेल तर तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर सुद्धा कुंकुमार्चन उद्या करू शकता. कुलदेवीच्या टाकावर पण तुम्ही कुंकुमार्चन करा. आणि तर ही झाली सेवा. त्याच्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम याची पण सेवा घ्यायची आहे. विष्णूची सरा सर्वात प्रभावी ही सेवा आहे. विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे कमलगट्ट्याची माळ जर असेल तर त्याच्यावर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेरांचा मंत्र याचा जप तुम्हाला त्याच्यावर करायचा आहे. आणि ती माळ तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोला समर्पित किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्हाला ती समर्पित करायची आहे. कारण एकशे आठ मण्यांची ती माळ आहे. कमळाचं फूल, कमळाच्या फुलावर लक्ष्मी विराजमान आहे आणि ते फूल आपल्याकडे आपल्याला एकशे आठ मिळत नाही. रोज लक्ष्मीला एकशे आठ फूल आपल्याला अर्पण करावे लागतात. आपल्याकडे ते रोज आर मिळणं आपल्याला मु मुश्किल मुश्किल असतं. त्याच्यामुळं ती माळ आपल्याला लक्ष्मी कमळगट्ट्याची माळ आपल्याला लक्ष्मीला अर्पण करायची आहे एकशे आठ मण्यांची. तर ह्या झाल्या माता लक्ष्मीच्या सगळ्यात प्रभावी सेवा आहेत. जर तुम्ही ह्या सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम, जर नाही करता आल्या तर याच्यापैकी तुम्ही कोणतीही एक करा, पण सेवा मात्र नक्की करा.
त्याच्यानंतर आपल्या घरासमोर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. लक्ष्मी कारक ते आहे, लक्ष्मी आपल्या घरात खेचून आणत असतं ते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक नकारात्मकता किंवा वाईट बाधा, आपल्या घराला नजर दोष, घरातल्या व्यक्तीला नजर दोष लागत नाही हळदीचं लेपन केल्यानं. त्याच्यामुळे उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमेनिमित्त सकाळी उठल्यावर तुम्ही जेव्हा अंगण झाडताना, सडा टाकताना, रांगोळी काढताना त्यावेळेस तुम्हाला तुमची जी उंबरठा आहे तो स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला त्याच्या हळदीचं लेपन काढायचं आहे. दोन्हीकडून तुम्ही पावलं काढायची आहेत लक्ष्मीची आणि छान दारासमोर रांगोळी पण काढायची आहे. अतिशय महत्त्वाचं हे उपाय आहे, त्याच्यामुळे हा उपाय पण तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यात हळद मिक्स करायची. मेन दरवाजावर तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे किंवा नंतर तुम्हाला तुमच्या किचनच्या जे वाट्यावर तुम्हाला ज्या भिंतीवर तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. नंतर तुम्हाला तुमच्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असणंसुद्धा आपल्या पाठीशी अतिशय महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल, तिची कृपा आज आपल्यावर जर असेल तर आपल्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही. आपल्या घरामध्ये कधीही धान्य भरपूर असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला उद्या स्वच्छ तुमचा किचन वाटा पुसायचा आहे. गोमूत्र, खडा मीठ, हळद टाकून गॅस स्वच्छ पुसायचा आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. पूजा कशी करायची? तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती मूर्ती घ्यायची, तांदळात ठेवायची ती मूर्ती, नंतर ती मूर्ती ओट्यावर ठेवायची, गॅसपाशी त्याच्यावर तिथं दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, देवीला तुम्हाला फुलं अर्पण करायचं आहे, गॅसला हळदी कुंकू लावायचं आहे, जे तुम्ही स्वास्तिक काढलेलं आहे त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, पंचोपचार पूजा करायची आणि माता ल अन्नपूर्णेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशी ही पूजा तुम्हाला करायची आहे. आपण जितके सेवा करू, जितके उपाय करू तितके कमी पडत असतात, कारण पण हे उपाय अतिशय महत्त्वाचे असतात. हे वारंवार आपल्या घरामध्ये क सतत करत जर राहिलं तर आपल्या घरातला कोणाची नजर दोष लागत नाही, नजर लागत नाही, आपल्यावर येणारे संकट आपल्याला त्याची झळ पण लागू लागत नाही. हे उपाय त्यावेळेस आपल्याला कामी येत असतात. त्याच्यामुळं आपण तुमचं ध सगळं चांगलं असलं तरीही तुम्ही करत राहा किंवा आपण खूप खूप आपण वेड्यामध्ये आलेलो आहोत, खूप संकट आहेत किंवा खूप दुःख आहेत, आपल्याला काय करावं काही सुचत नाही आहे, तरीही तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळेल आणि तुम्हाला त्याच्यातून फरक पडेल. तर नक्की करा आणि उद्या सत्यनारायण मात्र अवश्य करा. तर आणि सत दत्त जयंती पण तुम्ही नक्की साजरी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.